मुघलांचे घोडे पाणी पित नसेल तर त्यांचे मालक घोड्याला म्हणायचे, तुला पाण्यात संताजी धनाजी दिसतात का? मुघली सैन्यात फक्त संताजी घोरपडे नावाचीच इतकी दहशत होती. मती कुंठित करणारा वेग आणि अक्कलगुंग करणारी चपळाई ही संताजी घोरपडेंच्या त्या तुकडीची खासियत होती. प्रत्यक्ष रणांगणावर हे सैन्य द्वेषाने लढेल, पण संताजी जेव्हा रणांगणातून माघार घेऊन पळ काढत त्यावेळी त्यांचा पाठलाग करण्याचा आगाऊपणा करणाऱ्या सर्जा खानाला किंवा मुकर्रब खानाला विचारा काय परिस्थिती होते. एकतर मोगलांचे सैन्य फक्त औरंगजेबाच्या हट्ट्यापायी पाट्या टाकायचे काम करे, त्यात संताजी घोरपडे आपल्यावर चालून येत आहे म्हणजे संताजींचे गुप्तपणे पाय धरण्या वाचून पर्याय नसे. आपला जीव वाचवून संताजींना खंडणी देऊन अनेकांनी आतापर्यंत संताजींना पळवून लावल्याच्या बातम्या बादशाह औरंगजेबापर्यंत पोहोचवल्या होत्या. बादशाह देखील सुरुवातीला त्यांच्या तथाकथित पराक्रमावर खुश होऊन त्यांना मानाच्या खिलती पाठवायच्या, पण पुढे पुढे औरंगजेबाच्या लक्षात हा सारा खेळ आलाच. संताजीबद्दल असणारी दहशत असण्याचे एकच कारण होते संताजींचा वेग. गुजरात पासून तमिळनाडूपर्यंत कुठलाच मुघल सरदार सुखाने झोपू शकत नसेल, कारण काही दिवसापूर्वी जिंजीमध्ये असणारे संताजी आठवडाभरातच सुरतेमध्ये प्रकट व्हायचे आणि सुरतेच्या सुभेदाराला हगवण लागायची. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत संताजी घोरपडेंच्या दहशतीमुळे मुघल सरदारांची स्थिती काय होत असेल त्याचा एक किस्सा. ही गोष्ट आहे बुऱ्हाणपूरची. बुऱ्हाणपूर म्हणजे दख्खनचे प्रवेशद्वार, मुघल साम्राज्यातील एक वैभवशाली नगर. दक्षिणेच्या सहा सुभ्यांच्या सुभेदार हा बुऱ्हाणपूरमधूनच आपला कारभार पाहत असे. बादशाह शहाजहान याची सर्वात आवडती पत्नी आणि बादशाह औरंगजेबाची आई मुमताज महल हिचा मृत्यू या शहरात झालेला असल्याने शहाजहान आणि औरंगजेब या दोघांच्यासाठी हे शहर खास होते. तापी नदीच्या काठी वसलेल्या या शहराने उद्योग व्यापारात फार मोठी झेप घेतली होती. सुरतेवर मराठ्यांची असलेली टांगती तलवार पाहून अनेक व्यापारी बुऱ्हाणपूर हे अतिशय सुरक्षित असलेले व्यापारी ठिकाण म्हणून पाहत असत, कारण मराठ्यांच्या स्वराज्याची सीमा बुऱ्हाणपूर पासून 300-400 मैल दूर होत्या. बुऱ्हाणपूरवर औरंगजेबाचे किती प्रेम होते हे सांगण्यासाठी औरंगजेबाने 1681 साली आपला पुत्र अकबर याने लिहिलेले पत्र पुरेसे आहे. यात औरंगजेब म्हणतो, वास्तविक पाहता हा विस्तीर्ण दक्षिण प्रदेश म्हणजे भूमीवरील स्वर्गच आहे आणि बुऱ्हाणपूर म्हणजे विश्वसुंदरीच्या गालावरचा तिळच होय. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सरसेनापती संताजी घोरपडेंनी मराठ्यांचे मनोबल वाढवले. औरंगजेबाला आणि त्याच्या प्रत्येक सरदाराला संताजींनी पराभूत केले. संताजींच्या वाट्याला जायला कोणीच तयार होत नसत. जे जे औरंगजेबाचं लाडकं असेल ती प्रत्येक गोष्ट उद्ध्वस्त करण्याचं काम संताजी करत होते. त्याचा गुलाल इकबार नावाचा तंबू त्यांनी आधीच उद्ध्वस्त केलेला.
आता बारी होती ती म्हणजे विश्वसुंदरीच्या गालावरच्या तिळाची, म्हणजे बुऱ्हाणपूरची. उत्तर कर्नाटकातल्या रायचूर येथे औरंगजेबाचा सरदार हिम्मत खानाशी झुंज देऊन संताजी घोरपडेंनी औरंगाबादकडे कूच केली. औरंगाबादच्या प्रदेशात धुमाकूळ माजवून त्यांनी ठिकठिकाणी लूट केली आणि शत्रूच्या फौजा येण्यापूर्वी आणखी उत्तरेकडे खानदेशातील धरणगावकडे निघून गेले. जानेवारी 1695 मध्ये लवकरच धरणाहून निघून तापी नदीच्या तीरावरील बुऱ्हाणपूर या शहरावर संताजी घोरपडे चालून गेले. मराठी इतक्या अंतर्गत प्रदेशात घुसतील असे तिथल्या अंमलदारांना वाटत नव्हते, पण कोसळलेल्या संकटास सामोरे जाण्यावाचून त्यांच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. संताजींनी बुऱ्हाणपूरच्या सुभेदाराकडून चौथाईची मागणी केली, पण अशी मागणी मान्य करणे म्हणजे मोगलांची मोठी नामुष्की होती. तत्कालीन मुघलांच्या मोगली सुभेदाराने संताजींना चौथाई देण्याऐवजी मुकाबला देण्याचे ठरवले. मोगल सुभेदार लढण्यासाठी बाहेर आला, पण त्याच्या हिमतीचा अभाव होता. त्याच्याकडे 30,000ची फौज होती, पण लढाईला प्रत्यक्ष तोंड फुटल्यावर त्यांच्यातले बडे बडे सरदार देखील शहराकडे पळून जाण्याच्या बेतात होते. थोडीफार लुटूपुटूची लढाई करून सुभेदार स्वतः रणांगण सोडून पळून गेला आणि आपल्या किल्ल्यात जाऊन आश्रय घेतला. संपूर्ण शहर आता मराठ्यांच्या ताब्यात आले. शहरातल्या काही व्यापाऱ्यांच्याकडून संताजींनी काही हजारांची खंडणी मागितली होती, पण ती त्यांना जास्त वाटत होती, त्यामुळे त्यांनी ती देण्यास नकार दिला होता. मग संताजींनी शहर ताब्यात आल्यावर सगळेच पुसून साफ केले. जमिनीत गाडलेली संपत्ती देखील मराठ्यांनी वर काढली. मराठ्यांच्या हाती अमाप पैसा व जवाहर सापडली. बुऱ्हाणपूर लुटले गेल्याची बातमी कानावर पडताच बादशाच्या तळपायाची आग मस्तकात गेली. बुऱ्हाणपूरचा पराभव हा सुभेदाराचा नादानपणा आहे असे त्यांना वाटले आणि ते खरेही होते. तेव्हा अशा नादान सुभेदाराची जाहीर बेइज्जती करण्याच्या उद्देशाने बादशाने त्याच्याकडे बांगड्यांचा आहेर पाठवला. आपले सरदार काय लायकीचे आहे हे यवाना बादशाला समजले होते. त्यामुळे औरंगजेबाने बुऱ्हाणपूरच्या सुभेदाराची जाहीर केलेली बेइज्जती तेव्हाचा चर्चेचा आणि हास्याचा विषय ठरलेला होता. त्याबद्दल सुरतकर इंग्रजांचे एक पत्र उपलब्ध आहे, ज्या पत्रामध्ये सुरतेच्या इंग्रजांनी औरंगजेब बादशाने बुऱ्हाणपूरच्या सुभेदाराला बांगड्या पाठवल्याचा उल्लेख केला आहे. तो उल्लेख असा आहे: He the emperor hath sent him the governor of Burhanpur some of those rings that women wear on their hands, for he had more men in field than Santu. म्हणजे बादशाने बुऱ्हाणपूरच्या गव्हर्नरकडे बायका हातात घालतात तशी कडी अर्थात बांगड्या पाठवून दिल्या आहेत, कारण संताजींच्या सैन्यापेक्षा अधिक सैन्य त्याच्याजवळ होते. असे असूनही त्याचा पराभव झाला होता. संताजींची नजर आता सुरतेवर पडली होती. सुरतेतील इंग्रजांनी आपल्या वखारींच्या रक्षणाची तयारी चालू केलेली होती. सुरतेतील व्यापारी पळून जाऊ लागले होते. मोगली ठाणेदाराने सुरतेच्या सुभ्यासाठी जादाची कुमक मागवून घेतली होती. संताजींनी सुरतेवर हल्ला केलाच नाही, पण सुरतेत पसरलेली दहशत, बुऱ्हाणपूरच्या सुभेदाराची झालेली फजिती ही संताजींच्या पराक्रमाची आणि त्यांच्या दहशतीची साक्ष देतात. संताजींनी सुरतेवर हल्ला न करता ते सरळ नंदुरबारवर पसरले.
तिथल्या मोगल सरदारांची काय दैना केली हे पाहूया पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून जरूर कळवा.